विक्रांत शिंदे आणि आपण पाहताय पुढारी न्यूज. बुलेटिनच्या सुरुवातीला पाहूया एक ब्रेकिंग बातमी शिर्डीमधून. साईबाबा संस्थानच्या कचरा कुंडीत नवजात अर्भक आढळल्याची ही बातमी. स्त्री जातीचं अर्भक आढळल्यानं खरं तर खळबळ उडालेली आहे. अर्भक साईनाथ रुग्णालयातील नसल्याची माहिती सुद्धा समोर आली. या प्रकरणी शिर्डी पोलिसांकडून अधिकचा तपास सुद्धा सुरू आहे. ही बातमी आपण पाहतोय शिर्डीमधून. साईबाबा संस्थानच्या कचरा कुंडीमध्ये नवजात अर्भक आढळलेला आहे. स्त्री जातीचं हे अर्भक आढळल्यानं खरं तर परिसरामध्ये खळबळ माजलेली आहे आणि अर्भक हे साईनाथ रुग्णालयातील नसल्याची माहिती सुद्धा समोर आली. या प्रकरणी शिर्डी पोलिसांकडून तपास सुरू आहे.
रात्री साडे अकरा नंतर एक डिलिव्हरी झालेली, ते बच्चू एकदम सुखरूप आहे. हे जे बालक जे आढळलेलं आहे, मृत बालक जे आहे, काल सं संध्याकाळी जे सहा नंतर रात्री दहा ते अकराच्या दरम्यान जे आहे बाहेरून कोणीतरी आणून टाकलेलं दिसून येत आहे. या संदर्भाने जे रात्रीच पोलीस स्टेशनला एफ I R दाखल केलेला आहे. C C T V footage जे आहे ते चेक केलेले आहे आणि अजून काही कॅमेरे जे C C T V footage check करायचं काम चालू आहे.
ही बातमी आपण पाहतोय शिर्डीमधून. साईबाबा संस्थानच्या कचरा कुंडीमध्ये नवजात अर्भक आढळलेला आहे. स्त्री जातीचं हे अर्भक आढळल्यामुळे खरं तर परिसरामध्ये खळबळ माजलेली आहे. संस्थानाचं असं म्हणणं आहे की हे बाहेरून आणून ठेवण्यात आलेलं असू शकतं. प्रतिनिधी prashant sharma सध्या फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. अधिकची माहिती त्यांच्याकडून घेऊया. प्रशांत, आपण अत्यंत महत्त्वाची ब्रेकिंग बातमी पाहतोय, अत्यंत वेदनादायी अशी बातमी आहे. स्त्री जातीचं अर्भक हे साईबाबा संस्थानच्या कचरा कुंडीमध्ये आढळलेलं आहे. काय अधिकची माहिती आहे? संस्थानाची याविषयी काय म्हणणं आहे? संस्थानाचं म्हणणं काय? पोलीस प्रशासनाचं नेमकं काय म्हणणं आहे?
साईबाबा संस्थान दोन रुग्णालय चालवतं, त्यापैकी साईनाथ रुग्णालय जे आहे त्या रुग्णालयाच्या गायनिक वॉर्डच्या बाहेर एक कचरा कुंडी ठेवलेली आहे. त्या कचरा कुंडीत रात्रीच्या सुमारास एक एक दिवसीय स्त्री जातीचा अर्भक, मात्र ते मृत अवस्थेतील अर्भक आणून टाकल्याचं रात्री उघडकीस आलं आहे. रात्री कचरा कुंडी खाली करत असताना त्या ठिकाणची जी महिला होती तिच्या हा प्रकार लक्षात आला आहे. त्यानंतर मोठी खळबळ उडालेली आहे. एकंदरीतच ह्या मृतदेह या ठिकाणी कोणी आणून टाकला याबाबत आता पोलीस तपास सुरू केलेला करत आहे. साईबाबा संस्थानच्या वतीने सांगण्यात आलं आहे की काल दिवसभरात साई संस्थानच्या ह्या रुग्णालयात एकही प्रसूती झाली नसल्याने हे अर्भक बाहेरून कोणीतरी या ठिकाणी आणून टाकल्याचे संशय व्यक्त केला जातोय. आता हे अर्भकचा मृतदेह जे आहे तो शवविच्छेदनासाठी पोलीस थोड्या वेळात घेऊन जाणार आहेत. मात्र एकंदरीतच सगळ्या रुग्णालयात असा प्रकार उघडकीस आल्याने खळबळ उडाली असून पोलीस आता ह्या सगळ्या परिसरातील सीसीटीव्हीचा तपास करून नेमकं या ठिकाणी अर्भक कोणी आणून टाकलं, यामागचं गूढ काय आहे याचा शोध घेत आहे.
निश्चित प्रशांत, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. बुलेटिनमध्ये वळूया पुढच्या बातमीकडे. पुढची बातमी साताऱ्यातून. साताऱ्यात महाबळेश्वर तापोळा रस्त्यावर डोंगर खचल्याची बातमी आहे. मुसळधार पावसानं डोंगर खचून महाबळेश्वर तापोळा रस्त्यावर माती, चिखल आणि दगडाचे ढीग जमल्याचं पाहायला मिळतं. दोन्ही बाजूकडील वाहतूक ही यामुळे ठप्प झाली आहे, तर दोन्ही दिशेनं तापोळ्याकडे